सिल्लोड मतदारसंघात शोधूनही विकास कामे दिसत नाही. महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर यांना मतदारसंघातील 18 पगड जातींचा पाठिंबा असल्याने अब्दुल सत्तारांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात परिवर्तन अटळ असल्याचा विश्वास जिल्हा दूध संघाचे संचालक राजेंद्र जैस्वाल यांनी व्यक्त केला. भराडी सर्कलमधील प्रचार सभांमध्ये जैस्वाल बोलत होते. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर, सुनील मिरकर, शिवसेनेचे रघुनाथ चव्हाण, रघुनाथ घरमोडे, शांतीलाल अग्रवाल, राष्ट्रवादी काँग्रेसचे राहुल कुमार ताठे, दत्तात्रेय पांढरे, राधाकृष्ण काकडे, देविदास आमटे, रघुनाथ पांडव, शिवा गौर, मंगलसिंग ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती होती. सिल्लोड शहर, शिवना, भराडी, अजिंठा, उंडणगाव, पालोद, घाटनांद्रा, अंधारी सर्कलमधील गावात ठिकठिकाणी सुरेश बनकर यांच्या प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यात तरुणांची संख्या लक्षणीय दिसत आहे. गेल्या 15 वर्षांपासून मतदारांना थापा मारून मंत्री सत्तारांनी सत्ता भोगली, मात्र त्यांना मतदारसंघाचा विकास करता आला नाही. आता पुन्हा विकासाचे दिवा स्वप्न दाखवले जात आहे. गेल्या 15 वर्षात कुठला विकास केला याचा जाब विचारण्याची वेळ आलेली आहे. मतदार आता थापाड्या मंत्र्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर यांनी व्यक्त केलाय. यावेळी महाविकास आघाडीतील पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.